राहुल गांधी कोण रे? राहुल गांधी कोण रे? या पप्पूचं करायचं काय? या पप्पूचं करायचं काय? अरे या पप्पूचं करायचं काय? राहुल गांधी कोण रे? अरे राहुल गांधी कोण रे? अरे या पप्पूचं करायचं काय?
गली गली में शोर है, कल्याण बॅनर्जी चोर है.
ह्या काँग्रेस प्रवृत्तीचं करायचं काय? करायचं काय? राहुल गांधी कोण रे? राहुल गांधी कोण रे? भारतीय जनता पार्टीचा, भारतीय जनता पार्टीचा. गांधी कोण रे? या काँग्रेसी प्रवृत्तीचं करायचं काय? या काँग्रेसी प्रवृत्तीचं करायचं काय? उपराष्ट्रपतींचा अवमान करणाऱ्या विरोधकांचा अरे धिक्कार असो, धिक्कार असो. या विरोधकांचं करायचं काय? या विरोधकांचं करायचं काय?
त्याचं लोकशाहीचं मंदिर असणाऱ्या संसदेमध्ये, संसदेच्या प्रांगणामध्ये देशाच्या उपराष्ट्रपतींचा या ठिकाणी नक्कल करून अवमान करण्यात आला. 70-75 वर्षाच्या इतिहासामध्ये खरं तर राष्ट्रपती आणि उपराष्ट्रपतींना एक वेगळा प्रोटोकॉल आहे. आपण महामहिम राष्ट्रपती, महामहिम उपराष्ट्रपती म्हणतो. अशा संविधानातील अत्यंत महत्त्वाच्या पदावर असणाऱ्या व्यक्तीचा अशा प्रकारे नक्कल करून अवमान करणं हे देशाच्या लोकशाहीच्या दृष्टीनं अत्यंत घातक आहे. आणि दुर्दैव म्हणजे पंतप्रधानाचे उमेदवार म्हणून घेणाऱ्या राहुल गांधींनी याचं चित्रण केलं हे अतिशय वाईट आहे. एका बाजूला लोकशाहीची यांना आता आठवण आली, परंतु आणीबाणीच्या काळात ह्याच काँग्रेसच्या सरकारनं 18 महिने अनेक राजकीय नेत्यांना, निरपराध नागरिकांना तुरुंगात टाकलं होतं. आणि 1980 साली ज्यावेळी सरकार परत आलं त्यावेळी एका रात्रीमध्ये 9 राज्य सरकार बरखास्त केली होती. त्या पद्धतीनंच Maharashtra मध्ये सुद्धा महाविकास आघाडीचं सरकार असताना केतकी चितळेसारख्या कलाकाराला केवळ विरोधात पोस्ट टाकली म्हणून तुरुंगात टाकलं. एका पत्रकाराला ABP माझाच्या विरोधात लिहिलं, विरोधात बातमी दिली म्हणून अटक केली गेली. त्याबरोबरच माजी मुख्यमंत्री असताना राणे साहेबांना, केंद्रीय मंत्र्यांना मुख्यमंत्र्यांबद्दल अपशब्द वापरले म्हणून जेवणाच्या ताटावरून अटक केली. त्यामुळे ही सगळी नौटंकी काँग्रेसची आहे. अनेक सलग पराभवांमुळे काँग्रेसला वैफल्यग्रस्त आले आणि त्याबद्दल ही त्यांची भूमिका असं मला वाटतं.